जिथं माझी झाडं आहेत तिथं हा पूर्ण डोंगर भाग आहे, हे तुम्ही बघू शकता. आता हे माझे घर आहे आणि इकडं हा बघू शकता तुम्ही पूर्ण हा डोंगर आहे, समोर बघू शकताय हा पूर्ण डोंगराळ भाग आहे, हे बघू शकता पूर्ण डोंगर आहे. आणि माझे जे कुंड्यामध्ये मी सतत पावसामध्येच ठेवलेल्या कुंड्या आहेत, फक्त ह्याला एक रॅक आहे माझा खाली, त्या रॅकमुळं ह्याच्यात पाणी साचत नाही मित्रांनो. हे बघू शकता हे कुंडे आहे, याच्या खाली तुम्हाला रॅक दिसतोय, त्यामुळे याच्यात पाणी साचून राहत नाही, गळून जातं. तर ही परिस्थिती आहे सध्या मित्रांनो, तेच दाखवायचं होतं तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून. आणि हा माझा स्टँडर्ड गुलाब आहे, पिवळ्या कलरचा आहे, हे बघू शकत असाल. एक फूल पण यायला दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता. आणि इथं हा ग्राफ्ट केलेला आहे मित्रांनो. आणि हे कुंडी आहे आपली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघा आता हे झालं, परंतु हे बघा आपलं गंधराजचं आहे हे. परत हे बक्षस जास्वंद आहे, परत हे ट्रेन दिली, ह्याला काय किती जरी पाऊस पडला तर काय फरक पडत नाही. परत ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, इथं हे बघू शकता ह्या टोपल्यामध्ये मी झेंडूचे रोपं तयार केले आहेत, तुटलेले टोपले आहे, हे बघू शकता रोपं आहेत. आणि इथं आपली ही मधुमालती आहे, हे बघू शकता कशी हालत चालू आहे ह्याची पावसाळ्यात, पण नंतर ते ऊन जसं जसं पडेल तसं ते खराब. आणि इथं माझा हा एक वेगळ्या पद्धतीचा गुलाब बनवला मी, तर दोन काड्या लावल्या आहेत मी, एक गुलाबी कलरचे आणि एक लाल कलरचे मित्रांनो, हे बघू शकता. आणि ह्याला मी फक्त असं वळवत, हे बघू शकता असं हे असं काढलं आहे मी फक्त. आणि ह्याला मी असं बघू शकता तुम्ही, हे आडे दिलेले आहेत, एकूण एकात गुंतवलेला आहे. आणि हा सेंटरपर्यंत हे आपल्याला काढायचे आहेत असे, आणि हा सेंटरपर्यंत घेऊन गेलेलो आहे. आणि वरती बघू शकता तुम्ही मित्रांनो, एक लाल कलरचं फुल आणि एक गुलाबी कलरचं फुल दिसलं तुम्हाला, बघू शकता. काही सुकलेत का पावसाने, सतत पावसामुळे काही नासतात, काय खराब होतात. हे बघू शकता, हे गुलाबी कलर आहे आणि हे समोर भूमी लाल कलर आहे. ह्या अशा दोन कलरमध्ये मी त्याला आणि एक छोट्याशा भरणीमध्ये लावलेल्या प्लास्टिकच्या दुकानामधून 5 रुपयाला आणलेले आहे, त्यात तो लावलेला आहे. आणि परत इथं बघू शकता स्वास्तिकचं पण आहे, स्वास्तिकचं पण एका कुंडीमध्ये लावलेलं दिसत असेल तुम्हाला. परत इथं जर बघायला तर लिंबूचं आहे, तर मी 4 रोपं तयार केले आहेत कटिंगचे. त्याचा पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे नेक्स्ट टाईमला. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता हे 4 रोपं आहेत कटिंग लावलेले आहेत मी ह्या, जवळजवळ ह्या 3 फूट 2 फुटावर आहेत. आणि ह्या ठिकाणी हे बघू शकता, हे प्रोटोला काय माझा, हे बघू शकता एका बॉटलमध्ये लावलेला आहे, मी तुम्हाला हा उचलून दाखवतो. हे बघू शकता आणि इथं ठेवून दाखवतो तुम्हाला मी आता. हे बघू शकता बिसलेरी बॉटलमध्ये लावलेलं आहे. आणि परत इथं बघू शकता आपले हे बघू शकता तुम्ही, हे अपराजिता म्हणतात हिंदीमध्ये हिला, आपण मराठीमध्ये ह्याला गोकर्णा म्हणतो. एक ब्ल्यू कलरचे आपल्याकडे आणि एक इथं आपल्याकडे एक पांढरा कलर आहे, हे बघू शकता. हिचे पण बघा हाल, वारा आणि पावसामुळे हे लांबून दाखवतो तुम्हाला पल्ले हे असे. तर त्याला मी आता सरळ करणार आहे. हे बघू शकता, हे जाळीत गुंतवलेलं आहे मी. आणि हिला मी आता बघू शकता तुम्ही, आता सरळ केल्यानंतर किती मस्त दिसते. परत इकडं आपलं हे रोपं बनवलेले आहेत मी मित्रांनो. एक तुटलेली माझ्याकडे एक ही होती दुरडी, कुजून गेलेली होती, त्यात मी हे रोपं केलेले आहेत तयार. कारण हा थोडासा पाऊस कमी झाल्यानंतर लावणार आहे मित्रांनो मी. एक दोडका आणि भोपळ्याची वेल आहेत मित्रांनो, बघू शकता. हे दोडक्याचे पानं ओळखू येत असतील तुम्हाला आणि हे भोपळ्याचं पानं ओळखू येत असेल, हे बघू शकता. आणि इथं रोजमेरीचं आहे, ते पण छान आहे. इथं बोगनवेल आहे, हा पण एकदम व्यवस्थित आहे. आणि त्याच्या शेजारी मी कटिंग लावले आहेत मित्रांनो, हे बघू शकता. कटिंग पण ग्रो झालेले आहेत. आणि हे आपल्याला असं गवत ह्यातलं काढत राहावं लागणार आहे सतत. हे असं गवत काढायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये तण कसलं हे आपल्याला ठेवायचं नाही मित्रांनो. तण काढेल तर चांगलं आहे, कारण हे तण आपण जे खत पाणी टाकतो हेच ओढून घेतल्यानंतर आपल्या झाडाला ते मिळू शकत नाही. त्यामुळे आपल्याला हे तण काढणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. हे बघू शकता, हा बोगनवेल पण एका भरणीमध्ये लावलेला आहे. आता हा बघू शकता, ह्याला मी जरा कट केलं आहे. बघू शकता, हा रेड कलर आहे थोडासा. आणि इथं आपली रोपं आहेत. इथं पण एक माझा बोगनवेल आहे मित्रांनो, ऑरेंज कलर आहे थोडासा, फिकट फिकट गुलाबी आहे. आणि हा तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतोय आता. हा असा पांढरी स्टिक आहे त्याला लावलेली आणि हा थोडा भरणीतच लावलेला मित्रांनो. इथं माझं हा ग्राफ्टिंग बस ग्राफ्टिंग जास्वंद आहे, बघू शकता. ह्या पांढऱ्या कंटेनर लावलेल्या छोटेशा. आणि ह्या ठिकाणी म्हणजे तुळस पण बघा कशी खराब झालेली आहे पाऊस पडून पडून. त्यामुळे हे पाऊस झाल्यानंतर मला छाटणी करणार आहे, अजून आहे त्या लेवलला येईल. परत ह्या साईडला बघू शकता तुम्ही मित्रांनो, इकडं पण काय माझी रोपं आहेत, त्याच्यातले मी काही लावलेले आहेत मित्रांनो. तर इथं बघू शकता बोगनवेल आहे, इथं कोलेस आहे आणि एक लिंबू आहे माझ्या कुंडीमध्ये. आणि त्याला पण लिंबू सध्या तर आलेले आहेत. 12 महिन्याला लिंबू येतात.
फक्त याला आपल्याला लोखंडाचा गज असतो तो टाकून द्यायचा बुडात, त्यामुळे जास्त ह्याला लिंबू येतात. परत इथं बघू शकता कटिंग लावलेली मी उन्हाळ्यात, हे रासबेरीची ही पण किती मोठी झाली आहे मित्रांनो, हे बघू शकता. काही तुम्हाला असं दाखवतो आणि कशात लावलेलं ते पण दाखवतो. हे बघू शकता समोर कटिंगच आहे मित्रांनो लावलेले मी एका ह्याच्यात, त्याचं मी आता बोर्ड दाखवतो तुम्हाला. हे बघू शकताय एखाद्या छोट्याशा भरणीमध्ये लावलेलं दिसतंय. हे त्याचं बोर्ड आहे मित्रांनो, हे बघू शकता. हे बोर्ड आहे पांढऱ्या कलरचं बोर्ड आहे आणि हे एका भरणीमध्ये लावलेलं आहे छोट्याशा. परत इथं माझा बोगनवेल लावलेला आहे मित्रांनो, जरा थोडंसं गवत झालंय हे ते बस कसं आहे. आणि इकडे ह्या साईडला मित्रांनो हा पारिजात आहे, हा पण एका छोट्या कॅरीबॅगमध्ये लावलेला आहे. परत इथं माझ्या कटिंग आहेत, वड पिंपळाच्या कटिंग आहेत. परत इथं मी बियापासून कडुलिंबाची रोपं बनवली आहेत मित्रांनो, हे बघू शकता. हे कडुलिंबाची रोपं आहेत, आता तुम्हाला दाखवतो. एक छोटीशी बिसलेरी कापून मी त्यात लावले आहेत हे झाडं, हे बघू शकता. हे बिसलेरीला होलं मारले आहेत खाली आणि ह्याच्यात बिया लावलेल्या आहेत मी कडुलिंबाच्या. ह्याला जवळजवळ मित्रांनो 2-2.5 महिने झालेले आहेत. हे जवळजवळ 2 फूट 1.5 फुटापर्यंत वाढलेले आहेत, हे बघू शकता. हे जरा जास्त वाढलेले आहे, 3 फूट, मला वाटतं बहुतेक 2.5 फुटापर्यंत हे कडुलिंबा झाड बघू शकता तुम्ही. हे 2.5 फुटापर्यंत कडुलिंबा झाड आहे. आता तुम्हाला थोडंसं लांबून दाखवतोय झाड किती उंच आलेलं आहे, हे बघू शकता. आणि इथं माझं रासबेरीचं आपलं काय मलबेरीचं हे, ह्याला मी एखाद्या छोट्या भरणीत लावलेलं आहे मित्रांनो, हे बघू शकता भरणी कापून. आणि हे माझं बियापासून बनवलेलं आहे फणसाचं रोप आहे माझं मित्रांनो, जवळजवळ 4 फुटापर्यंत आहे. ह्या कॅरीबॅगमध्ये आता कॅरीबॅग कुजल्याने झाले आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे रोप आहे, आता बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो. हे बघू शकता फणसाचं रोप, आता लांबून दाखवतो मित्रांनो किती उंच आहे ते. हे बघू शकता, हे फणसाचं रोप आहे, बघू शकता 4 फुटापर्यंत उंच गेलेलं आहे. जवळजवळ ह्याला 4 महिने झालेले आहेत मला, 4 नाही 5 महिने झालेले आहेत. हे तर ठेवून देऊ. आणि इकडं बघितलं तुम्ही, हे बघा, हे फुलं बघू शकता ओळखू, हे बघा किती डार्क कलर आलेला आहे. कळ्या येतात ह्याला पण फुलाचं आहे, ह्याला पण कंटाळा या साईडचं गवत वगैरे काढणार आहे मी आज सर्व. आज थोडासा पाऊस माझ्याकडे नाही आहे, कमी पाऊस आहे, त्यामुळे हे कामं करायला मला थोडीशी वेळ मिळाला मित्रांनो. त्यामुळे मी आज हे कामं करत करत तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतोय.
तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो. आणि एक दाखवतो तुम्हाला अजून एक मित्रांनो, इथं बघू शकता हा माझा लिंबूचं झाड आहे, हे बघू शकता. त्याला लिंबू पण दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता. मी आडवी का टाकले, सतत पाऊस असल्यामुळे त्यात पाणी साचतं, त्यामुळे मी त्याला आडवी टाकले कारण पाणी थांबू नये म्हणून. आणि दुसरी गोष्ट, ह्याला लिंबू पण आहे एक, हे बघू शकता. हे लिंबूचं झाड आहे मित्रांनो, सीडलेस लिंबू आहे. आणि हे बघू शकता तुम्ही एका बिसलरीमध्ये लावलेलं आहे, दिसतं का, आडवी टाकलेलं आहे. इकडे एक बॉटल आहे आणि इथे एक बकेट आहे मित्रांनो, ह्याच्यात एक आपण फुलांचं रोप लावलेलं आहे, हे पण बघू शकता. जास्मिन म्हणतो आपण ह्याला, त्याचे फुलं आहेत बघू शकता. ह्याचे पण मी असं ह्याला एका साईडला ठेवलं आहे, कारण ह्याची उंची असल्यामुळे ते सपोर्ट द्यायला मला वेळ मिळाला नाही, त्यामुळे हे ते ठेवून दिलेलं आहे. मी नंतर पाऊस कमी झाल्यानंतर हे व्यवस्थित करून घेणार आहे. आणि इकडं आपला हा ग्राफ्टिंग बोगनवेल आहे, परत आपलं इथं जास्वंद आहे, इकडं आपला गावरान गुलाब पण लावलेला आहे मी कंटेनरमध्ये. इकडं बघू शकता बोगनवेल आहे आपला इथं. परत काही झाडं मी एका साईडला काढलेले आहेत. परत इथं आपले सदाफुले, परत इकडं आपलं जास्वंदच आहे, ते पण मी एका साईडला इथली माती वाळते थोडीशी, कारण पाऊस पडतोय. इथं सदाफुले पिंक हे बघू शकता. परत इथं जास्वंद आहे. तर मी माझे काही ग्राफ्टिंग केलेले आंबे आहेत, ते सक्सेस झाल्यानंतर दाखवणार आहे. एक माझा हा ग्राफ्ट केलेला गुलाब आहे इथं, आणि ह्या ठिकाणी पण दोन गुलाब आहेत, एक कुंडीला लाल कलरचा, एक पिवळ्या कलरचा आहे, बघू शकता. हा पिवळा कलर आहे आणि हा लाल कलर आहे. परत इकडं आपलं हे बघू शकता ऑफिस प्लांट आहेत, हे बघू शकता. माझा हा कमान केलेले गोकर्ण आहे, ते वाऱ्यानं मोडलेलं आहे मित्रांनो. फार नुकसान झालं माझं पावसात वाऱ्यात, तरी मी ह्याला व्यवस्थित करून घेणार पाऊस झाल्यानंतर. हाय तसं पहिल्यासारखं करणार मी त्याला, थोडासा वेळ लागेल मला. बघू शकता तुम्ही, बघू शकता गोकर्णाचा आहे मित्रांनो, हे बघू शकता. दोन कलर आहेत, एक निळा आहे आणि एक पांढरा आहे. निळा अजून फुल नाही लागलेला. आणि ह्या ठिकाणी बघू शकता तुटलेले लाकूड, हे असं लाकूड तुटलेलं आहे. आणि इथं बघू शकता एक निळा गोकर्णाचं फुल पण आहे दाखवायला. आणि ह्या ठिकाणी बघू मित्रांनो, बघू शकता हे तुटलेलं आहे माझे कमान केलेलं लाकूड वरलं. आणि मी ह्याला आता व्यवस्थित करून घेणार आहे. थोडासा पाऊस कमी झाल्यानंतर बघू शकता लांबून किती नुकसान झालेलं आहे. परत ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, स्वासिक फुलाचं झाड आहे. मधुमालते आपली झाली. मधुमालतेचं दाखवलं तुम्हाला मी मित्रांनो तिकडं. आणि हे पण आपलं बघू शकता प्लॉटूला का ह्याला काही झालेलं नाही मित्रांनो. फक्त फुलं फुलं येतात, परंतु सतत पाऊस असल्यामुळे ते फुलं राहत नाहीत, नासून जातात. परंतु ह्याची ग्रोथ वगैरे काही थांबलेली नाही, एकदम ग्रोथ चालू आहे मित्रांनो. त्यामुळे मी ह्याला काय धक्का लावला नाही. हे बघू शकता मित्रांनो, असे झालेले आहेत, सारखं नासून गेलेले आहेत फुलं येऊन. काय फुलं आहेत हे बघू शकता, इथं दिसेल तुम्हाला, असे नासतात फुलं सतत पाऊस पडल्यामुळं. आणि हे फुलं काय थोडा पाऊस नाही, बघू शकता मोकळं वातावरण आहे या साईडला, पूर्ण मोकळं वातावरण आहे. त्यामुळं आजचा दिवस हे आपल्याला फुलं वगैरे बघायला मिळतात, नाहीतर सतत हे बघू शकता हे फुल चांगलं आहे. आणि इथं बघू शकता हे नासून गेलेलं आहे पाऊस पाणी पडून पडून. त्यामुळं पावसाळ्यात आपल्याला हे झाड हे बघू शकता, इथं अडकवलेल्या कुंड्या आहेत माझ्या. ह्या साईडला तुम्हाला कुंड्या दिसत नाही छोट्या, हे पडलेले आहेत खाली वाऱ्याने. हे बघू शकता, हे तार आहेत, हे बघू शकता तुटून खाली पडले आहेत. थोडंसं नुकसान झालं आहे मित्रांनो, परंतु ह्याला आपल्याला लक्ष देऊन काम केलं पाहिजे. आता हे व्यवस्थित मला वेळ मिळेल तसं मी हे काम करून घेईन. हे बघू शकता आपण ह्याला तारानं गुंतवलेलं होतं वरती, तर हे तार तुटलेलं आहे मित्रांनो. हे बघू शकता तार तुटले हालून हालून. इथे एक पडलेलं आहे आणि ह्या एक ठिकाणी पडलेलं आहे, दिसते का बिसलरी, हे बघू शकता. नुकसान पण होतं मित्रांनो, त्यामुळं नाराज व्हायचं नाही. नव्याने सुरुवात अजून चालू करायची, आपण हार मानायची नाही. बघू शकता तुम्ही. आणि हे माझं आलमंड्याचं झाड आहे, ह्याला पण पावसाळ्यात ग्रोथ चांगली चालू आहे, परंतु सतत पाऊस पडल्यामुळे पत्त्यामध्ये फरक दिसाल तुम्हाला मित्रांनो. पत्ते थोडेसे येलो कलरचे दिसतात, पण नंतर ते पत्ते आहेत ना पाऊस गेल्यानंतर एकदम ग्रीन होतील, त्यामुळे टेन्शन नाही. मी काही इथं पण ठेवले आहेत पार्टूला का मोस रोज, बघू शकता तुम्ही. मी हे जास्त पाऊस सतत पाऊस पडल्यामुळे ह्या झाडाखाली ठेवले, जरा कमी पाऊस लागेल म्हणून. ह्याची पण ग्रोथ चालू आहे मित्रांनो. फक्त येऊन जाऊन आता बघितलं तुम्ही तर इथं लक्ष द्या. हे बघा जिथं जिथं फुल यायचं आहे ते कसा भाग झाला, खराब होऊन झालेलं दिसते तुम्हाला. हे बघू शकता बघा की तो कुठेही हात लावा, कळ्याने भरपूर भरलेलं होतं, परंतु पाऊस पडून पडून ते फुललेलं फुल नासून गेलेलं आहे मित्रांनो. हे बघू शकता काय आलेले चांगले, काय असे होतात. थोडंसं निसर्गाच्या हाती पण असतं थोडंसं मित्रांनो, त्यामुळं आपण त्याच्यावर नाराज व्हायचं नाही. आता हा गुलाब बघितला तुम्ही जर, ह्याला बघा एकही पान दिसतं का, जास्त पानं दिसतात का गुलाबाला बघा, पूर्ण याची पानझडी झालेली आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही.
पूर्ण पाण्याचे गळून गेले आहेत मित्रांनो सतत पाऊस असल्यामुळं. परंतु मित्रांनो एक लक्षात ठेवा, आता आहे पाऊस कमी होत होत जसा जसा पाऊस कमी होईल तशी अशी नवीन ग्रोथ चालू आहे याला आता. आणि हे नवीन ग्रोथ आपल्याला फुलं पण देईल आणि ह्या झाडाला एकदम तेज पण आणेल. बघू शकता तुम्ही इथं फुटव्यामध्ये हे नवीन ग्रोथ मित्रांनो आपले झाडं चांगले आणेल. इथं आता बघू शकता तुम्ही हे ठिकाणी पण बघा नवीन ग्रोथ चालू आहे आता मित्रांनो. एकदम छान अशी ग्रोथ होईल आता मित्रांनो, याला काय घाबरायची गरज नाही. हा माझा देशी गुलाब आहे, गुलकंदाचा गुलाब आहे. ह्या ठिकाणी बघू शकता एक फूल पण आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता हे फुलं पण लागलेले आहेत आणि ह्याला गुच्छामध्ये फुलं येतात आणि हे फुलं गुच्छामध्ये येतात, त्यामुळे ह्याचे भरपूर प्रमाणात फुलं मिळतात मित्रांनो आपल्याला. आता बघा ह्याचा गुच्छ पण लागलेला दाखवतो तुम्हाला मी. गुच्छ पण किती खराब होऊन गेलेला आहे आता बघू शकता तुम्ही इथं. हे बघू शकता किती कळ्या आहेत पण किती खराब होऊन गेले आहेत पावसाने. त्यामुळं मी याला आता एक काम करणार आहे, इथून हा कट मारणार आहे, नवीन ग्रोथ घेणार आहे आणि त्याचीच फुलं मी ठेवून देणार आहे. कारण आता हे पावसात हे प्रत्येक आलेली कळी खराब होणार, मला गॅरंटी आहे. बघू शकता तुम्ही किती खराब झाले, किती कळ्या आल्या आहेत मित्रांनो. बघू शकता एकच फांदे आहे परंतु त्याला बघा किती फुलं आलेले, कळ्या आलेल्या आहेत पण खराब होऊन गेले आहेत. आपण ह्याच्यावर काय काय काम करणार आहे मित्रांनो तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो ते पण सांगा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता ते पण मला सांगा. तुम्हाला अशीच नवीन नवीन माहितीसाठी मला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.